खमंग झणझणीत अशी ओल्या हिरव्या मुगाची चटणी करू. भाकरी पोळीबरोबर किंवा तोंडी लावणं म्हणून सुद्धा खूप छान लागते. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. हिरव्या मुगाच्या शेंगा आणून त्या निवडून त्याचे दाणे मी वेगळे केलेत आणि या ओल्या हिरव्या मुगाची चटणी करते. या ठिकाणी ओले हिरवे मूग नसतील तर आपण कोरडे मूग भिजत रात्रभर भिजत घालून ते दुसऱ्या दिवशी चटणी त्याची करू शकतो. तर आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा करून घेणार आहे. हिरवे मूग जे आहेत ते मी धुवून घेतले स्वच्छ दोन पाण्याने आणि आता हे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि पाच मिनटापर्यंत मंद गॅसवर हे हिरवे मूग चांगले मी भाजून घेत आहे. दाबले जातील तोपर्यंत ते मंद गॅसवरच ही कृती करायची आहे, म्हणजे खमंग अशी ही चटणी तयार होते. पाच सहा झणझणीत हिरव्या मिरच्या हे पाहे दाबल्या गेलेलं आहे आणि लसूण आणि आलं थोडंसं मीठ घालून तो ठेचा मी खलबत्त्यात ठेचून घेत आहे. पहा, एक छोटा चमचा त्यामध्ये मी जिरं घातलं आहे. हे चांगलं ठेचून घेतलेलं ठेचा बाजूला काढला आहे. परतून घेतलेलं तव्यावरचं ते सुद्धा मी डिशमध्ये काढून घेतलं आहे त्याच तव्यामध्ये. आणि आता हे गरम असतानाच हे हिरवे मूग मी ठेचून घेत आहे खलबत्त्यात. मिक्सरवर सुद्धा आपण करू शकतो, पण त्याच्याने चव बदल होते, म्हणून ते ठेचा खलबत्त्यातच करून घ्यायचं. गॅसवरच्या त्याच तव्यात मी पाच चमचे साधारणपणे तेल घातलं आहे. तेल गरम झालं की त्यात एक छोटा चमचा मोहरी ती घातली आहे. ती तडतडली की त्यात एक, ती उडू नये म्हणून मी असं धरलं आहे, कांदा घेतलेला आहे. तो मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो परतवून घेते. चांगला लालसर परतला गेला की त्यामध्ये मीठ घातलेलं आहे चवीनुसार. त्यामध्ये एक छोटा चमचा, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घातलेला आहे. हे परतवून घेते चांगलं कांदा हळद हिंग तेलामध्ये. आणि कांदा परतला की आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा तो घातलेला आहे मध्यभागी आळं करून. आणि ह्या ठेचासुद्धा कांद्याबरोबर चांगला परतवून घेते. मिरची चांगली परतली गेली की त्यामध्ये भाजून आणि ठेचून घेतलेले हिरवे मूग ते घातलेत आणि तीन ते चार मिनटापर्यंत हे आपल्याला परतवून घ्यायचे आहेत मंद गॅसवरच. आणि असा हे खमंगट आपली हिरव्या मुगाची चटणी छान तयार झालेली आहे. आणि ही पोळी भाकरीबरोबर किंवा तोंडी लावणं म्हणून खूप छान लागते. प्रवासातही आपण घेऊन जाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास प्लीज प्लीज लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. खमंग हिरव्या मुगाची चटणी तयार. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.